जय महाराष्ट्र. तर लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर गर्दी जमवण्याची जी जबाबदारी आहे ती तहसीलदार, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री चौदा सप्टेंबरला सोलापुरात लाडक्या बहिणींचा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी आणण्यासाठी चारशे बसगाड्या ज्या आहेत त्या बुक केलेल्या आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुमचा तिसरा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आणि या कार्यक्रमात मुख्यमंत्री साहेब काय बैठक होणार आहे, काय निर्णय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि ज्या बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघू शकता तुम्ही आता पुढे. तर बघू शकता की विधानसभा निवडणुकीपूर्वी सोलापूर जिल्ह्यासाठी हा वचनपूर्ती सोहळा असणार आहे. या कार्यक्रमासाठी किमान चाळीस हजारापर्यंत लाभार्थ्यांची उपस्थिती राहावी असे नियोजन करण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनावर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेसह अन्य शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना या कार्यक्रमासाठी आणले जाणार आहे. तर बघा की लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, तसेच बघा मित्रांनो की हा जो कार्यक्रम आहे तो नियोजित आहे, पण राष्ट्रपती भवनावर जो आहे तो दोन दिवस राज्याच्या दौऱ्यावर असून गणेश उत्सवात देखील सात सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे बघा की यामुळे नियोजित वचनपूर्ती सोहळा लांबणीवर पडला आहे. आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून जिल्हा प्रशासनाला पत्र प्राप्त झाले असून त्यानुसार ते कार्यक्रम आता चौदा सप्टेंबर रोजी होम मैदानावर होणार आहे. या कार्यक्रमाची वेळ पुढील पाच ते सहा दिवस निश्चित होणार आहे. त्यामुळे बघा या कार्यक्रमामध्ये ज्या लाडकी बहिणींना पैसे मिळालेले आहेत तर त्यांना अजून पैसे मिळणार आहेत आणि ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत तर त्या पैशांना बहिणींना पण पैसे येणार आहेत. तर पंधराशे ऐवजी दोन हजार पण लवकरात लवकर जमा होते तुमचा असा निर्णय पण त्यांनी घेतलेला आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तसेच युवा प्रशिक्षण योजना अशा ज्या बी नवीन नवीन योजना आहेत त्या योजना सर्व योजना या बहिणींना लाभ मिळावा यासाठी प्रयत्न असणार आहे. बघा, थ्री गॅस सिलेंडर योजना अशा भरपूर काही योजना आहेत, ज्या ज्या योजना सर्व योजनांविषयी माहिती इथं मुख्यमंत्री साहेब देणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये बघा भरपूर महिलांना अजून पैसे आलेले नाहीत, तर त्यांनी पण चिंता करू नका, तुमचे पण लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. तर चौदा सप्टेंबर रोजी बघा, आता चौदा सप्टेंबर रोजी तुमची सोलापूरमध्ये कार्यक्रम होणार आहे आणि या लाडक्या बहिणींना चारशे बसगाड्या आणल्या जाणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये सर्व बहिणींना ज्यांना पण लाभ मिळालेला आहे त्यांना पण मिळणार आहे, ज्यांना लाभ मिळालेला नाही त्यांनासुद्धा पैसे मिळणार आहेत. कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका. त्यामुळे बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट नवीन माहिती लगेच प्राप्त होईल. जे बी मी नवीन निर्णय घेता मुख्यमंत्री साहेब ते व्हिडिओ मी तुमच्याद्वारे लेटेस्ट पोहोचवत असतो. त्यामुळे बघा तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.
आपले व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठा निर्णय पण घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री साहेब दोन्ही बोललेले होते की आम्ही पंधराशेचे आम्ही दोन हजार पण करू. बघा, दोन हजार पण करू असा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या ज्या बहिणींचे अजूनपर्यंत पैसे आले नाही सर्वांना आम्ही पैसे टाकू असे ते खात्यात जमा करू असे ते म्हटले आहे. त्यामुळे चिंता करू नका, सर्व बहिणींनी टेन्शन घेऊ नका, तुमचे शंभर टक्के पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. जर ज्या ज्या बहिणींना पैसे आले नसतील त्यांना कमेंटमध्ये सांगा की आम्हाला आले नाही, आणि ज्या ज्या बहिणींना आले त्यांनी हो सांगा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.